होता तो भीम माझा कोहिनूर भारताचा. होता तो भीम माझा कोहिनूर भारताचा. बुद्धाचा मार्ग त्याने दाविला तारणाचा. बुद्धाचा मार्ग त्यांनी दाविला तारणाचा. जीवन पथास उजळे होऊन दीपस्तंभ, प्रबुद्ध बोध करण्या केला इथे आरंभ. जीवन पथास उजळे होऊन दीपस्तंभ, प्रबुद्ध बोध करण्या केला इथे आरंभ. उज्ज्वल भविष्यासाठी झिजला तो देह त्यांचा. बुद्धाचा मार्ग त्यांनी दाविला तारणाचा. बुद्धाचा मार्ग त्यांनी दाविला तारणाचा. पांडित्यपूर्ण शैली होती ती भाषणाची. पांडित्यपूर्ण शैली होती ती भाषणाची. सदैव दूरदृष्टी दृढनिश्चयी भीमाची. सदैव दूरदृष्टी दृढनिश्चयी भीमाची. बाबांचा मानिपिंड बुद्धीच्या सागराचा. बुद्धाचा मार्ग त्यांनी दाविला तारणाचा. बुद्धाचा मार्ग त्यांनी दाविला तारणाचा. ग्रंथात ग्रंथरूपी राही अमर तो आज. ग्रंथात ग्रंथरूपी राही अमर तो आज. विष्णू कधी ना लोपे प्रगल्भ भीमराज. विष्णू कधी ना लोभे प्रगल्भ भीमराज. गुणवान पूज्य ठरला आदर्श गौतमाचा. बुद्धाचा मार्ग त्यांनी दाविला तारणाचा. बुद्धाचा मार्ग त्यांनी दाविला तारणाचा. होता तो भीम माझा कोहिनूर भारताचा. होता तो भीम माझा कोहिनूर भारताचा. बुद्धाचा मार्ग त्यांनी दाविला तारणाचा. बुद्धाचा मार्ग त्यांनी दाविला तारणाचा.